नमस्कार दर्शक हो, AJ24 तास न्यूजमध्ये संध्याकाळच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. पुणे जिल्ह्यातून येणाऱ्या उजनी धरणात दौंडच्या विसर्गात घट. सोलापूर जिल्ह्याला वर्धनीय ठरलेले उजनी धरण पूर्ण क्षमतेने भरले असून आज संध्याकाळी 6पर्यंत 105.59% इतके झाले असल्याने व पुणे जिल्ह्यात पावसाचा जोर कमी झाला असल्याने दौंड येथे येणारा विसर्ग 10,307 क्युसेक्सने उजनी धरणाच्या पाण्यात मिसळ असल्याने उजनी धरणातून 11,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. उजनी धरणात दौंड येथून 10,307 क्युसेकने विसर्ग उजनी धरणात मिसळत आहे. त्यामुळे उजनी धरणातून सुरू असलेला विसर्ग पुणे जिल्ह्यातील पावसाची परिस्थिती पाहिली असता पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यावर पाऊस कमी झाला आहे. त्यामुळे भीमेच्या पात्रात सोडलेला विसर्ग कमी होत आहे. आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या 16 दरवाजातून भीमेच्या पात्रात वीज निर्मिती पावरसह 11,600 क्युसेक्सने विसर्ग सोडण्यात येत आहे. तर उजनी धरणाच्या कालव्यातून 2000 क्युसेक्सने विसर्ग सोडला आहे. आज 2000 क्युसेक्सने सोडले असल्याची माहिती उजनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. उजनी पाटबंधारे खात्याकडून मिळालेल्या माहितीनुसार आजची सायंकाळी 6 वाजता उजनी धरण लाईव्ह अपडेट खालीलप्रमाणे. दिनांक 10 ऑगस्ट 2024 सकाळी 6 वाजता एकूण पाणी पातळी 497.80 मीटर, एकूण पाणी साठा 120.22 TMC, उपयुक्त पाणी साठा 56.57 TMC झाला आहे. उजनी धरण आज संध्याकाळी 6 वाजता 105.59% इतके झाले आहे. तर दौंड येथून उजनीत येणारा विसर्ग आज संध्याकाळी 6 वाजता 10,307 क्युसेक्सने येत आहे. तर उजनीतून भीमेच्या पात्रात जाणारा विसर्ग सीना माढा उपसा सिंचन योजना 210 क्युसेक्स, करमाळा तालुक्यातील दहिगाव सिंचन 100 क्युसेक्स, भीमा सीना बोगदा 900 क्युसेक्स, उजनी डावा कॅनॉल 2000 क्युसेक्स, उजनी धरणातून वीज निर्मितीसाठी 1600 क्युसेक्सने चालू. एकूण उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रात वीज निर्मिती प्रकल्पसह 11,600 क्युसेक्सने सोडण्यात येत आहे. उजनी धरणाची दररोज सकाळची 6 वाजताची व संध्याकाळची 6 वाजताची अपडेट जाणून घेण्यासाठी, माहिती मिळवण्यासाठी आमच्या AJ24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा व दररोजची अपडेट मिळवा. AJ24 तास न्यूजसाठी धनंजय भोसले, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.